लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांमध्ये नाशिक शहरात तापमान सातत्यानं वाढतंय. या वाढत्या तापमानामुळे उष्माघात होण्याची शक्यता महापालिकेच्या आरोग्य वैद्यकीय विभागानं वर्तवली आहे. या अनुषंगानं महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी विशेष कक्षाची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. तर वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणं शक्यतो टाळावं. शक्य नसल्यास थोड्या थोड्या वेळानं सावलीत विश्रांती घेऊन पुन्हा काम करावं. कष्टाची कामे सकाळी लवकर अथवा सायंकाळी कमी तापमानात करावी. काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. सैल पांढऱ्या किंवा फिकट रंगाच्या सुती कपड्यांचा वापर करावा. उन्हात बाहेर जाणं टाळावं. प्रवासात जाताना पाणी सोबत ठेवावं. पाणी भरपूर प्यावं. डिहायड्रेशन होऊ नये. तसेच गरज पडल्यास जलसंजीवनीचा वापर करावा. लिंबू सरबत, लस्सी, ताक, नारळ पाणीचे सेवन करावे. उन्हात गॉगल, डोक्यावर टोपी, टॉवेल, छत्रीचा वापर करावा असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. दरम्यान उष्माघात झाल्यास प्राथमिक कुठले उपचार करावे यावर देखील एक नजर टाकूयात. उष्माघाताचा अथवा इतर त्रास झाल्यास रुग्णास सावलीत आणावं. रुग्णाचे कपडे सैल करून शरीराचे तापमान कमी होईपर्यंत अंग थंड पाण्याने पुसत राहावे. रुग्णास हवेशीर आणि थंड खोलीत ठेवावे. खोलीतील पंखे, कूलर्स, एअर कंडिशनर्स त्वरित चालू करावेत. रुग्ण शुद्धीवर आल्यावर त्यास थंड पाणी द्यावं. जलसंजीवनी देऊन डिहायड्रेशन टाळावं. तसेच रुग्णाच्या काखेत आईस पॅक किंवा कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. शरीराचे तापमान छत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस होईपर्यंत उपचार हे सुरू ठेवावेत असे आरोग्य वैद्यकीय विभागाकडून कळवण्यात आलेलं आहे. तर उष्माघाताची काही लक्षणं आहेत, त्यावर देखील एक नजर टाकूयात. उष्माघातामुळे मळमळणे, उलटी होणं, हातापायांना गोळे येणं, थकवा जाणवणं, चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त ताप येणं, त्वचा गरम होणं, कोरडी पडणं, क्वचित लाल होणं, घाम न येणं, डिहायड्रेशन, चक्कर येणं, निरुत्साही वाटणं, डोकेदुखी, छातीत धडधड होणं, रक्तदाब वाढणे, मानसिक बेचैनी, अस्वस्थता, बेशुद्धता अशी उष्माघाताची लक्षणे आहेत. बालक अथवा लहान मुले, खेळाडू, गरोदर माता, स्तनदा माता, सतत उन्हात काम करणाऱ्या व्यक्ती, हृदयरोग, फुफ्फुसाचे विकार, मूत्रपिंडाचे विकार असणाऱ्या वयस्कर व्यक्ती आदींना उष्माघाताचा जास्त त्रास होऊ शकतो. तसेच महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी विशेष कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. रुग्णालयात भरतीची गरज पडल्यास एकशे आठ ॲम्ब्युलन्ससाठी कॉल करण्याचे आवाहन वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी केलंय. तीव्र तर उष्माघाताची काय कारणे आहेत ते देखील पाहूयात. तीव्र उन्हात शारीरिक श्रमाची कामे, अंगमेहनतीची आणि कष्टाची कामे, कारखान्याच्या बॉयलर रूममध्ये काम करणं, काच कारखान्यात काम करणं, जास्त तापमानाच्या खोलीमध्ये काम करणं, घट्ट कपड्यांचा वापर करणं. Bureau report, Nashik news, Nashik.